नमस्कार मंडळी, आज मी पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनेलवर स्वागत करते. तर आज आपण निघालो आहे आमच्या रानात, शांत सुखदायी वातावरणात. आम्ही आमच्या रानात खूप विविध प्रकारच्या पालेभाज्या लावलेल्या आहेत आणि आंबा, पेरू, केळी अशी झाडेसुद्धा लावली आहेत. तर ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. सर्वप्रथम इथे पेरूचं झाड आहे. पेरूच्या झाडाच्या खाली इथे आळवाची पानं पण लावली आहेत. थोडे दिवसापूर्वीच लावली आहेत, अजूनही खूपच छोटे आहेत. पेरूच्या झाडाच्या कडेलाच इथे आंब्याचं झाड सुद्धा आहे. 2-3 झाडांच्या फांद्या एकत्र गुंतलेल्या असल्यामुळे स्पष्ट दिसत नाही. तर इथे कडेलाच हे छोटंसं सीताफळीचं झाड सुद्धा आहे. या झाडाचा भार आत्ता संपलेला आहे. 1-2 सीताफळी दिसतायत, पण या फांद्यांमुळे तुम्हाला स्पष्ट सीताफळी दिसणार नाहीत. पेरूच्या झाडाच्या पलीकडे दोडक्याचा आणि भोपळ्याचा वेल सुद्धा लावला आहे. ते दोन्ही वेल पेरूच्या झाडावरती चढले आहेत. तर इथे पहा, दोडका खूप मोठा झालेला आहे आणि इथे वेल आहे भोपळ्याचा. हा पहा, हा वेल भोपळ्याचा आहे आणि हे फूल सुद्धा भोपळ्याचंच आहे. तर इथे भोपळा लागलेला आहे, तुम्हाला दावते. तर हा या झाडाचा मोठा भोपळा आहे, एकच दिसतोय. आणि इकडे पुढे आल्यानंतर केळीचं झाड आहे. तर इथे घड सुद्धा लागलेले आहेत, 2 घड लागलेले आहेत. हा एक आहे आणि इकडे एक आहे. पानांच्या आडाने दिसत नाही. आणि इथे खाली हा रताळाचे वेल आहेत. तुम्ही कधी रताळ खाल्ला आहे का? तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे आमच्या इकडे पपईचं झाडसुद्धा आहे. खूप छोटं झाड असल्यामुळे अजून पपया लागलेल्या नाहीत. आणि हा वेल त्याचा आधार घेऊन चढतोय.
आणि इकडे पुढे आल्यानंतर इथे मिरचीची, भेंडीची, थोडी थोडी वांग्याची, परत टोमॅटोसुद्धा आहे. तर हे पहा, इकडे टोमॅटो आहे. तर आम्ही सगळ्या पालेभाज्या आमच्या रानातच लावतो. आणि ही पहा भेंडी. तर हे भेंडीचं फूल पहा, कधी तुम्ही पाहिलंय का? आणि इथे गवारी आहे, त्याच्या बाजूलाच इथे मिरच्या सुद्धा आहेत. तर मी स्वतःला खूप लकी मानते की मी खेडेगावात आहे, कारण बाहेरची लोक औषधे मारून पालेभाज्या विकतात, तर आम्ही सगळं रानातच लावतो. आणि हे वांग्याचं झाड आहे आणि इकडे या तुरीची झाडे आहेत, खूप छोटी एक एक मोठी आहेत. आणि आम्ही आमच्या रानात बोरसुद्धा मारलेले आहे पिण्यासाठी पाणी. आणि इकडे हे हत्तीग्रास पण आहे. जनावरांच्या खाण्यासाठी हत्तीग्रास आहे इकडे. आणि हे आहे ते सोन्याचं झाड जे आपण दसऱ्याला वाटतो, हे सुद्धा आमच्या रानात आहे. आणि याला गुलाबी कलरची फुलं सुद्धा लागली आहेत. तुम्ही पाहू शकता की नाही माहीत नाही, पण इथे दिसत आहेत बघा वरती. आणि हे आमचे रान तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच खेडेगावातील शांती सुखमय वातावरण पाहण्यासाठी या मराठी मुलगीला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.